नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनल नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज बघू शकता आता संध्याकाळचा सात वाजलेले आहेत आणि मी आलो आहे बाजारला. मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला म्हणले आहे की आतमध्ये जाऊन बाजार दाखवते. तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे लोणचा गुरुवारी आठवडी बाजार असतो. तर तुम्हाला दिसत असेल, बघू शकता अशा प्रकारे लोणंदचा आठवडी बाजार असतो. त्याचप्रमाणे आपला बकऱ्याचाही बाजार लोणंदचा असतो गुरुवारचाच, तोही तुम्हाला मी एका ब्लॉगमध्ये नक्कीच दावेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा आपला आठवडी बाजार आहे. हा बाजार मित्रांनो नऊ साडेनऊ वाजेपर्यंत असतो सकाळी. आपला हा ह्या बाजाराचं वैशिष्ट्य म्हणजे आज सकाळी लवकर चालू होतो, सात सहा वाजता चालू होतो आणि संध्याकाळी आठ नऊ वाजेपर्यंत मित्रांनो चालू असतो. त्याचप्रमाणे बघू शकता मोठ्या प्रमाणात बाजार भरलेला आहे. तुम्ही बघू शकता जवळपास गावातील लोक तिथे येत असतात बाजारासाठी. ते बघू शकता अशा प्रकारे मित्रांनो हा बाजार आहे. तर आहे गेली बाजाराला, त्यामुळे चला म्हटलं तर एक ब्लॉग तरी काढून घेऊया. चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तो पात्र आपलं ब्लॉग.